हाय, हॅलो, नमस्ते. मी Priyanka. Welcome to my channel. आज आहे संडे आणि मिस्टरांनी पण सुट्टी घेतली, त्यामुळे हा सगळा निवांतपणा. दोघांनाही सुट्टी असली की त्याची सुरुवात लेटच होते. दोघांनाही एकत्र सुट्टी भेटण्याचा आजचा हा खूप दिवसांनी दिवस आलेला आहे. मग कुठेतरी फिरून यायलाच पाहिजे, पण कुठे हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आमचं फिरणं तसं खूपच कमी झालं आहे, म्हणून ही उंदरं आमच्या गाडीत दिवसभर फिरत राहतात. बघा हे उंदरांनी काय केलं आहे डॉक्युमेंट्स गाडीमधल्या. यावर तुमच्याजवळ काही उपाय असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. मंदिर बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आम्ही चाललोय एक आध्यात्मिक ठिकाणाची सफर करायला. म्हणजेच हे आहे देहूमधील गाथा मंदिर. मंदिराबद्दल मी तुम्हाला सांगते. या मंदिराजवळ पवित्र इंद्रायणी नदी वाहते. या नदीला देखील तुकाराम महाराजांच्या जीवनात खूप महत्व आहे. याच नदीमध्ये तुकाराम महाराजांची गाथा विसर्जित केली होती, पण ती गाथा पुन्हा वर आली. भक्तीची ताकद किती मोठी असते की याचं हे जिवंत उदाहरण आहे. मावळता सूर्य आणि ही इंद्रायणी नदी अगदी बघण्यासारखे दृश्य आहे. बाहेर पडले की मुलांना तहान, भूक सगळंच काही लागते आणि त्यांची इच्छा पूर्ण करावीच लागते. आता आपण चाललोय गाथा मंदिराच्या मेन प्रवेशद्वाराकडे. आत एंट्री केल्यानंतर हे बघा गाथा मंदिराचं प्रवेशद्वार पूर्ण पांढऱ्या संगमरवरी दगडात बांधलेलं आहे. हे मंदिर खूपच सुंदर आणि आकर्षक दिसतं. इथे प्रत्येक पाऊल टाकताच एक वेगळी शांतता आणि पॉझिटिव्ह एनर्जी जाणवते. dehu हे sant tukaram महाराजांचं जन्मस्थान आहे. त्यांनी विठ्ठल भक्तीतून हजारो अभंग रचिले, जे आजही वारकरी मोठ्या श्रद्धेने गातात. या गाथा मंदिराच्या भिंतीवर त्यांचे अभंग कोरलेले आहेत, म्हणूनच या मंदिराला गाथा मंदिर असे म्हणतात. यातली प्रत्येक ओळ ही भक्ती, मानवता आणि साधेपणाचा संदेश देते. हे बघा भिंतीवर कोरलेले अभंग, प्रत्येक शब्द हा मनाला स्पर्श करतो. आता मी बरोबर sant tukaram महाराजांच्या मूर्तीसमोर आहे. इथलं वातावरण खूपच प्रसन्न आणि शांत आहे. हलक्या आवाजात भजन सुरू आहे आणि मी मन आपोआप ध्यानात जाते.
इथे मंदिराच्या समोर जर तुम्ही आलात तर इथे बघू शकता, समोर गार्डन सुद्धा आहे बसण्यासाठी आणि मंदिराच्या आजूबाजूला अजून सुद्धा काम चालू आहे. मंदिराच्या ह्या साईडला भक्त निवास, अन्नपूर्णा सदन, सत्संग भवन, गोशाळा आणि गुरुकुल सुद्धा आहे. हे सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, ही होती माझी dehu Gatha mandir भेट. तुम्ही पुण्याजवळ असाल किंवा एखाद्या शांत आणि पवित्र ठिकाणी जाण्याचा विचार करत असाल तर हे dehu Gatha मंदिराला नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.